नमस्कार, सारंग रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता आषाढी एकादशी आलेली आहे, तर प्रत्येकाच्या घरी उपवास असतो. तर उपवासाचे आता वेगवेगळे पदार्थ प्रत्येकाकडे होतच असतात. तर असाच मी एक आज तुम्हाला उपवासाचा गोड पदार्थ दाखवणार आहे. तर आज मी तुम्हाला वरीच्या तांदळाची खीर आणि पुरी दाखवणार आहे. उपवासालाही चालणारी सगळं आहे पदार्थ, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि जे माझ्या पहिल्यांदाच जर चॅनलला व्हिजिट करायचं असेल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण बघूया काय काय साहित्य घेतलेलं ते. इथं मी दूध घेतलेले, एक अर्धा लिटर दूध घेतलेले. वरीचा जो तांदूळ आहे ना तो मी इथं अर्धी वाटी घेतलेला आहे. आपण जसं तांदळाची खीर करतो ना तसं आपण वरीच्या तांदळाची खीर इथं करणार आहे. तर त्यासाठी आपण वरी घेतलेली इथं एक अर्धी वाटी साखर घेतलेली मी. साखर आता तुमच्यात जशी गोड ख खाणार त्या पद्धतीने तुम्ही साखर वापरा. आता मी इथं करताना ना साखर ही कॅरेमलाइज करून मगच वापरणार आहे. म्हणजे आपण वरीच्या तांदळाची कॅरेमलाइज केलेली खीर करणार आहे आपण. तर आपण साखर कॅरेमलाइज करून वापरणार आहे. त्यात तूप घेतलेले आपण, इथं मी दूध मसाला घेतलेला आहे, चारोळे घेतलेले आहेत, जायफळ वेलची पूड घेतलेले. आता हे मी राजगिरीचं पीठ घेतलेले आहे आपण, कारण का राजगिरीच्या पिठाच्या पुऱ्या करणार आहे. आणि मीठ घेतलेले आणि आपण हे मळण्यासाठी पाणी यूज करणार आहे. आता आपण काय करायचं, पहिल्यांदा वरी जी आहे ना आपल्याला ती खरपूस भाजून घ्यायची आहे. तर आपण आता ती पहिल्यांदा भाजून घेऊया. आता आपण वरी कढईत टाकून व्यवस्थित अशी भाजून घेऊया. मीडियम गॅसवरती भाजायची आपल्याला. पूर्ण अशी गोल्डन ब्राऊन आपण ती भाजून घेणार आहे. त्यामुळे आपली खीर आहे ना ती रुचकर लागेल खाण्यासाठी. तर आपला वरीचा तांदूळ बघा चांगला असा गोल्डन ब्राऊन मी भाजून घेतलेला आहे व्यवस्थित. तर आता मी वेगळ्या ताटात काढून घेणार आहे. आणि आता आपल्याला साखर कॅरेमलाइज करून घ्यायची आहे आणि मग आपण त्यात दूध घालून आपण वरीचा तांदूळ त्या खिरीत शिजायला टाकायचा आहे. त्यात आपण तांदूळ एका साईडला काढून घेतलेला आहे. त्यात आपण एक चमचा तूप टाकून घ्यायचं आहे. आता तूप तूप टाकल्यानंतर आपण त्यात साखर घालणार आहे. आपल्याला दुधाला जशी साखर लागेल त्या पद्धतीने तुम्ही साखर घालून घ्यायची. आणि ही साखर आपल्याला पूर्ण कॅरमलाइज करून घ्यायची. बारीक गॅसवरती करून घ्यायची, आपल्याला जास्त मोठं ठेवायचं नाही. तुम्ही अगदी किंचित थोडंसं पाणी जरी त्यात टाकलं तरी चालतंय. आता आपली साखर बघा कॅमेर कॅरमलाइज झालेली आहे पूर्ण. तर आता मी गॅस बंद करणार आहे आणि त्यात आता दूध टाकायचं आपल्याला. आता आपण दुधात ती पूर्ण विरघळून देणार आहे. आता आपण ह्याच टायमिंगला वरीचा तांदूळ त्यात टाकायचा आहे.
आता आपल्याला वरीचा तांदूळ त्या दुधात पूर्ण शिजवून द्यायचा आहे. आपण गॅस आता वाढवणार आहे. आता आपली ही खीर पातळ वाटती, पण जेव्हा आपण वरी वरीचा तांदूळ आपला शिजेल त्यावेळेस आपली खीर जी आहे ना ती घट्ट होणार आहे पूर्ण. मीडियम गॅसवरती आपण शिजवून देणार आहे खीर. तर आपण त्यात काय काय चारोळे जे घेतलेत ते घालून घेऊया. त्यानंतर दूध मसाला जो मी घेतला आहे तो पण टाकून घेऊया आपण. आणि हे मी जायफळ वेलची पूड घेतली ती पण टाकूया. आता आपल्याला खीर ही अशीच मंद आचेवरती शिजायला ठेवायची. तोपर्यंत आपली खीर जोपर्यंत होतीये तोपर्यंत आपण पुरीचं पीठ मळून घेऊया. आता आपण त्यात एक पाव चमचा तूप त्यात सोडूया खिरीत. तर आपण आता अशीच खीर बारीक गॅसवरती शिजत ठेवूया झाकण घालून. आणि आता आपण पुरीचं पीठ मळून घेऊया. आता त्याच्यावर झाकण घालतो. मंद आचेवरती आपली खीर शिजून देऊया आपण. तर आता आपण काय करूया, पुरीसाठी पीठ मळून घेऊया. इथे मी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. तर थोडंसं मीठ, वन पिंच मीठ घातलेलं आहे मी. आणि आपल्याला पुरीला आपण जसं घट्ट पीठ मळतो त्या पद्धतीनेच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. मार्केटमध्ये राजगिरा पीठ इथे अवेलेबल असतं, त्यामुळे तुम्ही ते आणून जरी पुऱ्या केल्या तरी चालतील. तर आता मी खीर एक साईडला शिजायला ठेवलेली व्यवस्थित तांदूळ. तर आता आपण पुरीचं स-, पुरी करणार आहे आपण. ते बघा मी पुरीचं पीठ मळून घेतलेलं आहे, सॉफ्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे राजगिऱ्याचं. आपण मार्केटमधनं आणताना राजगिऱ्याचंच पीठ आहे का ते बघा, कारण का काही वेळा का मिक्स पण असतं. तर तुम्ही फक्त राजगिऱ्याचं पीठ घ्या, नाही तर शिंगाड्याचं पीठ घ्या, त्याच्या पण पुऱ्या छान होतात. तर आता आपण पीठ मळून घेऊया, त्याचे गोळे करून घेऊया. मी आता एका साईडला तेल तापत ठेवलेलं आहे. आपण जरासं पीठ एकसारखं करून घ्यायचं आहे. आपल्याला केवढ्या केवढ्या साईजच्या पुऱ्या पाहिजेत त्या पद्धतीने आपण त्याचे गोळे करून घेऊ. आपल्याला गोळा हा एकसारखा करून घ्यायचा आहे. आता आपण पीठ लावून पुरी लाटून घेऊया. केवढ्या साईजची पुरी पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही पुरी लाटून घ्यायची.
पुरी मी फक्त मीठच यूज केले, बाकी काही यूज केलेलं नाही आहे. तर आता मी पुऱ्या सगळ्या लाटून घेतलेल्या आहेत. तर आपण पुऱ्या तळून घेऊया. तेल तापलेलं आपलं, तेल चांगलं कडकडीत तापलेलं पाहिजे आपलं. बघा पुरी चांगली फुगते आपली. तेल जर तापलेलं असेल तर तुमची पुरी व्यवस्थित फुगते. आपल्या गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या कशा करतो त्या पद्धतीने ह्या पुऱ्या होतात. तेल फक्त व्यवस्थित तापलेलं पाहिजे आपलं. हे पहा, आपल्या गव्हाच्या पिठाची पुरी कशी असते त्या पद्धतीने आपली पुरी झालेली आहे. तर आपण बाकीच्या पण पुऱ्या सगळ्या तळून घेऊया. तर आपल्या पुऱ्या तयार आहेत. तर आता खीर बघा आपली कशी व्यवस्थित घट्टसर अशी घ आपण नेहमी तांदळाची खीर करतो ना त्या पद्धतीने आपली खीर झालेली आहे. घट्ट अशी खीर झाली. मगाशी आपण बघितलं तर किती पातळ होती, आता ही घट्ट झालेली आहे आपली खीर. तर आपली खीर ऑलमोस्ट तयार आहे. तर आपण आता काय करूया, खीर आणि पुरी सर्व करूया आपण. फक्त मी एक पाच दहा मिनटं खीर तशीच झाकून ठेवणार आहे. थंड झाली की मग आपण ती खाण्यासाठी सर्व करूया. आषाढी एकादशीच्या निमित्तानं उपवासासाठी आपण कॅरमलाइज वरीच्या तांदळाची केलेली खीर आणि राजगिरीच्या पुऱ्या गरमागरम खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप सोपी पद्धत आहे करण्याची आणि झटपट होणारी. आणि आपण दरवेळेस उपवासाला खिचडी साबुदाण्याचेच पदार्थ करत असतो, तर यावेळेस तुम्ही आषाढी एकादशीला नैवेद्यासाठी ही खीर आवर्जून करा. घरात सगळ्यांना आवडेल, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. जर तुम्हाला माझी ही खिरीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की माझ्या रेसिपीला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तुमच्या ग्रुप ग्रुप्समध्ये मित्र, नाते नातेवाईक यांच्यापर्यंत तुम्ही ही रेसिपी नक्की प पाठवा. आणि तुम्ही यावेळेस आषाढी एकादशीला ही खीर आणि पुरीचे बेत नक्की करा, तुमच्यात सगळ्यांना आवडेल. आणि आषाढी एकादशीच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आपण परत पुन्हा भेटू. धन्यवाद.